नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. बातमी लावणे काम नाही, बातमीचा पाठपुरावा करणे काम आहे. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चोरट्यांकडून हस्तगत 24 लाखांचा मुद्देमाल परत, पंचवटी पोलिसांची कामगिरी. विविध गुन्ह्यांची उकल करताना संशयित चोरट्यांकडून हस्तगत केलेला मुद्देमाल पंचवटी पोलिसांनी फिर्यादीदार असलेल्या मूळ मालकांना परत केलाय. शुक्रवारी दिनांक 15 रोजी पोलीस ठाण्यात झालेल्या कार्यक्रमात आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या उपस्थितीत 24,01,908 रुपयांचा जप्त मुद्देमाल परत केलाय. यामध्ये तब्बल 14,28,908 रुपये किमतीच्या 100 स्मार्टफोनचा समावेश आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली पंचवटी पोलीस ठाण्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी मालमत्ता विषयक गुन्हे उघडकीस आणले. तसेच गहाळ मोबाईलचा शोध घेण्यासाठी विविध पातळ्यांवर तपास करताना चोरीस गेलेला माल हस्तगत केला होता. गहाळ मोबाईल तांत्रिक विश्लेषण विभाग आणि CEIR पोर्टलद्वारे हस्तगत केलाय. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात मुद्देमालाचे वाटप मूळ मालकांना करण्यात आले. मोबाईल फोन शोधण्यासाठी पंचवटी पोलीस ठाण्यातील कर्मचारी श्रीकांत साळवे, मंगेश काकुळदे, तांत्रिक विश्लेषण विभागातील पोलीस उपनिरीक्षक नेहा सूर्यवंशी आदींनी परिश्रम घेतले. सोने चांदीचे दागिने, एक कार, एक ऑटो रिक्षा, एक दुचाकी, 100 मोबाईल फोन असा एकूण 24 लाखांचा मुद्देमाल परत करण्यात आलाय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
परत करत आहोत.
पंचवटी पोलीस स्टेशनचे सिनियर इन्स्पेक्टर कड साहेब यांचे ACP DCP zone 1 यांचं मी परत अभिनंदन करतो की एवढ्या छोट्या टाईममध्ये आपण 100 मोबाईल्स आणि टोटल 24 लाखाचा मुद्देमाल हा परत करण्याचा हा कार्यक्रम घेतलेला आहे. खूप आपलं अभिनंदन. असा कार्यक्रम जे आहेत हे प्रत्येक पोलीस स्टेशनला व्हायला पाहिजे होते. आपल्याला मागच्या वेळेला पण आपण हा संकल्प केला होता, पण ते काही कारणांनी राहून गेलेलं आहे. तर झोन 1मध्ये तरी आपण सगळे हे करा, झोन 2मध्ये पण आपण हे करूया. आणि ही जे मोबाईल शोधण्याची जी काही पॅटर्न आहे ते आहे त्याचं आपण सगळ्यांना बोलवून ते समजावून सांगितलेलं होतं. तर आपण पुढच्या ह्या महिन्याभरामध्ये आपण पूर्ण सर्व पोलीस स्टेशनमध्ये असे कार्यक्रम आपण करूया. आपल्या सगळ्यांना, आपण सगळेजण या ठिकाणी आलेत त्याबद्दल आपलं खूप आभार. विशेष करून पत्रकार मित्रमंडळी जे या ठिकाणी आलेले आहेत आणि नेहमीच आपण आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहता आणि आम्हाला खूप चांगलं कव्हरेज देता. आपल्यामुळे आज लोकांच्या मनामध्ये आमची चांगली प्रतिमा निर्माण होते आणि आमचं काम जे आहे की ते त्यांच्यापर्यंत पोहोचतं. आपले खूप धन्यवाद मी देतो आमच्या सर्व नाशिक पोलीसतर्फे आणि पोलीस आयुक्त नाशिक यांच्यातर्फे.